मोदींच्या सभेमुळे मुंबई शहरात काहीही फरक पडेल असं मला वाटत नाही. महाराष्ट्र हा दिल्ली समोर कधी झुकत नाही. भाजपावाले आता घाबरलेले आहेत. त्यांनी जो चारशे पारचा नारा दिलेला आहे तो पूर्ण होणार नाही. अब की बार भाजप तडीपार हेच आता होणार आहे, असा विश्वास विनोद घोसाळकर यांनी मोदींच्या मुंबईतील सभेपूर्वी व्यक्त केला आहे.
मोदीच्या सभेमुळे या मुंबई शहरामध्ये काही फरक पडेल असं मला वाटत नाही आहे. महाराष्ट्र हा दिल्लीसमोर कधी झुकत नाही, पहिली एक गोष्ट. दुसरी दुसरी गोष्ट आहे की मला वाटतं अठ्ठावीस सभा मुंबईमध्ये भारताच्या पंतप्रधानांनी घेतल्या, याचाच अर्थ ते मुंबईमध्ये अठरा महाराष्ट्रामध्ये इतका वेळ येण्याचा याचा अर्थ ते घाबरलेले आहेत. त्यांचा मानसिक संतुलन जे काही आम्ही त्यांची वक्तव्य वाचतो ते ढासळलेलं आहे आणि त्यांचा जे चारशे पाचचा नारा आहे तो त्यांना कळून चुकला आहे की आपण आता तो पार करू आपण करू शकत नाही. आणि उद्धवजींनी घोषणा जी दिलेली आहे, अब की बार भाजप तडीपार, तो वही होने वाला है. तो सभा से कुछ नहीं होने वाला. पैसा देके के आदमी लोग ला सकते हैं, पैसे वाले तो उन्हें पास है. अजित पवार साहब है सत्तर कोटी जुमला वाले, एकनाथ शिंदे जी है, वो सब भाड़े भाड़े से पैसा लाके तमाशा करना करेंगे, लेकिन उधर आएगा लोग है तो देशभक्त रहेगा, महाराष्ट्र भक्त रहेगा, समझा ना. तो दोनों सभा का ये, ये अलग अलग सभा हो रही है और दोनों सभा का उद्देश्य अलग है. उनको कोई भी हालत में हुकुमशाह बनना है और इधर घटना बचाना, ये दोनों सभा का फ़र्क है.
सांगलीतील शंभर फुटी रोडवर असणाऱ्या कॅफे हँग ऑन या कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असल्याचा आरोप करत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांनी कॅफेची तोडफोड केली आहे. कॅफेवर दगडफेक करत कॅफेचं फर्निचर आणि